काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कधीच आळशी नव्हता, तुम्ही फक्त वाट चुकला होतात. तुमच्यामध्ये ज्वाला आहे, पण ती धुरामध्ये हरवून गेली. तुमची उंच भरारी बाकी आहे, फक्त पंख थकलेत. लोक म्हणतात, उठा, काहीतरी करा. पण कोणालाही हे कधी उमगत नाही की तुम्ही चालाल तरी कसे, जर समोरचा रस्ता दिसत नसेल. तुम्हाला काम करण्याचा कंटाळा नाही, फक्त त्या गोष्टींपासून तोडून टाकलं गेले ज्यात तुम्हाला जगतोय असं वाटायचं. तुम्ही थकले नाहीत, तुम्ही विझलात. तुम्ही आळशी नाहीत, तुम्ही हरवलात. चला एक उदाहरण सांगते. एक मुलगी होती जी दरवेळी पुस्तक उघडायची, डोळ्यात पाणी यायचं. लोक म्हणायचे, हिचं अभ्यासात लक्ष लागत नाही. पण कुणालाही हे माहीत नव्हतं की ती स्वतःशीच लढत होती. दिशा नव्हती, उद्दिष्ट नव्हतं, फक्त एक ओझं. एक दिवस तिला कुणीतरी सांगितलं, तुला आळस नाही, तुझं रिक्तपण तुला खाऊन टाकतंय. त्या दिवसापासून तिनं स्वतःला बदलायला सुरुवात केली. ना मोटिवेशनने, ना वेळापत्रकाने, तर तिनं स्वतःचं का शोधून. तर जर तुम्ही सुद्धा रोज स्वतःपासून थकत असाल, जर तुम्ही स्वतःला फेलियर म्हणत असेल, तर ही गोष्ट तुमच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची जागवणारी हाक ठरू शकते. कारण ही गोष्ट तुमच्याबद्दल आहे, तुमच्यात लपलेल्या हरवलेल्या चॅम्पियनबद्दल आहे. आता तुमचीच पाळी. एका शब्दात कमेंट करून सांगा, तुम्ही स्वतःला काय बनवणार आहात? अनौपचारक विनर की फोकस्ड? लिहून टाका आणि आत्ता स्वतःपासून पळणं बंद करा. चला शोधूया तो हरवलेला तुम्ही, जो अजूनही तुमच्यात जिवंत आहे. आपण एक गोष्ट ऐकणार आहोत जी तुम्हाला जागं करेल, हलवून टाकेल आणि तुमच्या आयुष्यात दिशा देईल. ही गोष्ट तुम्हाला सांगेल, तुम्ही आळशी नाही, तुम्ही हरवलात आणि तुम्ही परत सापडू शकता. तर पहिला पॉईंट, आळशीपणाचा भ्रम. कधी वाटतं का तुम्हाला आपण खूप आळशी आहोत, आपल्याला काही साधतच नाही, दुसरे लोक किती पुढे गेलेत आणि आपण इथेच? पण थांबा थोडं. एकदा स्वतःशी प्रामाणिकपणे विचार करा. तुम्ही खरंच आळशी आहात का, की काही यातून मोडलं आहे? मी उद्या सुरुवात करीन, थोडं मन शांत झालं की उठेन. हे सगळं ऐकून तुम्ही स्वतःलाच दोष दिला असेल, पण खरं काय आहे माहीत आहे का? तुम्ही आळशी नाही, तुमचं मन थकलंय. तुमचं मन कोड्यात आहे आणि कोड्यात असलेलं मन कोणतंच काम मन लावून करू शकत नाही. एका झाडाच्या फांदीवर जर सळसळत पान नसेल तर आपण झाडाला दोष देतो का? नाही ना. कारण आपल्याला माहीत असतं, कदाचित त्याच्या मुळापर्यंत पाणी पोहोचत नाहीये. मुळांवर उपचार केला तर फांद्या फुलू लागतात. तसंच आपल्या मनाचंही आहे. कधी वेळ मिळाल्यावर एकटं बसा. कधी स्वतःला विचारा, आपल्याला खरंच काही जमणार नाही का, की आपल्याला कारण सापडत नाहीयेत? तुमच्यात सामर्थ्य आहे. फक्त आता तुमच्याच नजरेतून स्वतःकडे पाहायला हवं. एकदा का तुम्ही स्वतःलाच ओळखलं की हे आळस नाही तर हरवलेली दिशा आहे, तेव्हा तुमचं चालणं, बोलणं, जगणं सगळंच बदलून लागतं. कारण काम न करण्यासारखं खरं कारण सापडल्याशिवाय कोणताही उपाय फक्त वरवरचा मलम ठरतो. म्हणूनच मी आळशी आहे हे वाक्य आजपासून विसरून जा. त्याऐवजी बोला, मी अजून माझं कारण शोधत आहे आणि एकदा ते सापडलं तर मला थांबवणं कोणालाही शक्य नाही. आता स्वतःला हे तीन वाक्य पुन्हा ऐकवा. एक, मी आळशी नाही, मी शोधत आहे. दोन, माझं कारण माझं ऊर्जास्थान बनेल. तीन, मी दिवसाला नव्याने सुरुवात करू शकतो. पुन्हा जळायला शिका. कधी वाटतं का आपण आतून थंड पडलोय? कधी काळी आपल्याला एक आग होती, पण आता काही उरलेलं नाही. कधी हसू खेळू वाटायचं जगणं, तेच आता ओझं वाटतंय. का बरं असं होतं? कारण आयुष्य आपल्याला वारंवार मोडून टाकतं. कधी अपयशातून, कधी लोकांच्या बोलण्यातून, कधी स्वतःच्या चुकीच्या निवडीतून. पण खरी गोष्ट आहे, सगळ्यात मोठं दुःख हे नाही की आपण हरतो, तर ते आहे की आपण परत पेटायचं विसरतो. एक दिवा जर विझला तर आपण त्याला पुन्हा पेटवतो, पण स्वतःचा आत्मा विझला की आपण गप्प बसतो. का? कारण आपण समजतो आता काही उरणार नाही. पण मित्रांनो, खरं जीवन तेच असतं जे विझल्यानंतरही पुन्हा पेटतं. कधी तुमचं मन शांत असेल तेव्हा डोळे मिटा आणि स्वतःला विचारा, मी काय गमावलंय आणि काय जपलंय? कधी कधी उत्तर गोंधळात असतात, पण एक गोष्ट नक्की, तुमचं पेटणं अजून संपलेलं नाही. जग काहीही बोलू दे, लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या आयुष्यात एक वारंवार पेटवणारा दिवा दिवा आहात. मातीच्या पण नशिबाच्या वाऱ्याला थांबणारे. आजपासून स्वतःला ही वाक्य आठवा. माझं पेटणं कोणाच्या हातात नाही. माझं शांत होणं माझा अंत नाही. मी ठरवलं तर पुन्हा उठू शकतो.
चौथा मुद्दा आहे, दुसऱ्यांचं यश तुमचं नाही. कधी वाटतं का, तो किती पुढे गेला, ती किती यशस्वी आहे, माझं काय? तुम्हीच तुमचं मन कुरवडत बसता, कारण कुणीतरी तुमच्यापेक्षा जास्त तेजाने झळकतोय. आपण सतत तुलना करत राहतो, एखाद्याचं घर, एखाद्याची कार, एखाद्याची प्रसिद्धी, आणि मग स्वतःला विचारतो, मी इतकं मागे का आहे? पण खरा प्रश्न हा नाही. खरा प्रश्न असा आहे, तुमचं यश काय आहे? कारण दुसऱ्याचं यश तुमचं नसतंच. ते त्यांची कथा आहे, त्यांचा संघर्ष, त्यांची वेळ. तुम्ही गुलाबाला मोहर बघून स्वतःला काटा समजू नका. तुम्ही वेगळं बहरायचं ठरवलंय, वेगळ्या ऋतूमध्ये. तुमच्या कथेचं पान अजून उलगडलं नाही आहे. तुलना ही नेहमी अर्धवटच माहितीवर होते आणि ती पूर्ण माणूस कधीच ओळखत नाही. त्यामुळे जेव्हा एखाद्याचा यशाचा दिवा लखलखाट करत असतो, तेव्हा स्वतःचं अंतरंग पहा. तुमचा दिवा अजून तेल घेतोय, जळण्यासाठी सज्ज होतोय. दुसऱ्यांच्या वेगावर तुमचं चालणं थांबवू नका. तुमचा वेग तुमच्या आत्म्याशी संवादी असला पाहिजे, कारण यशाची तुलना म्हणजे आत्म्याला गळफास देणं आणि त्याचं जीवन जगू देणं म्हणजे स्वतःचं यश ओळखणं. तुमच्या दुःखाचं खरं कारण कधी विचार केलाय का? खरंच मला दुःख कशामुळे होतं? कोणत्या घटनेमुळं? की त्या घटनेबद्दल मी काय विचार करते त्यामुळं? दुखावतो तो प्रसंग नाही, दुखावतात त्या आठवणी, त्या अपेक्षा आणि त्या न संपणाऱ्या काच्या फेऱ्या. आपण म्हणतो, तो असं बोलला म्हणून मला वाईट वाटलं. पण तो असं बोलला हे फक्त शब्द होते. त्यामागे जे अर्थ लावलेत ते आपले आहेत. तुम्ही जसं अर्थ लावता तसं तुमचं दुःख वाढतं. कधी गैरसमजाच्या काट्यांवर चालावं लागतं, कधी स्वप्नांच्या तुटलेल्या. पण हे सगळं बाहेरचं नाही, हे सगळं तुमच्या मनातलं आहे. तुमचं दुःख हे तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या विचारांची गुंता आणि स्वतःबद्दलच्या असुरक्षिततेतून येतं. म्हणून जेव्हा दुःख वाढते असेल तेव्हा एक क्षण थांबा, स्वतःला विचार करा, हे सगळं दुखावणार आहे की मी ते दुखावं असं ठरवलं आहे? कारण दुःखावर उपाय आहे. 5. तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले सगळ्यांना समजून घ्यायचा, सगळ्यांची काळजी घ्यायची, तरी काही लोक नाराजच राहणार. कधी बोललं म्हणून दुखावले, कधी गप्प राहिलात म्हणूनही, कधी मदत केली ती अपुरी वाटली, कधी केली नाही म्हणून स्वार्थ ठरलात. तुमचं शांत राहणं कधी अहंकार वाटेल, तर कधी तुमचं हसणं नाटक वाटेल. आणि तेव्हा लक्षात येतं, समोरच्याचं समाधान ही तुमची जबाबदारी नाही. तुम्ही छान माणूस होण्याच्या नादात स्वतःच्या जखमा झाकून जगताय, स्वतःची मतं गिळून टाकता, स्वतःच्या गरजा मागे टाकता. पण तुम्ही विसरता, तुम्ही एक माणूस आहात, यंत्र नाही जे सगळ्यांचं मन जिंकू शकेल. कधीकधी नाही म्हणणं हेच खरं हो असतं स्वतःसाठी, स्वतःच्या आत्म्याशी प्रामाणिक राहण्यासाठी. म्हणून आत्ता जेव्हा वाटतं कोणीही नाराज होईल का, तेव्हा स्वतःला विचारा, मी स्वतःशी प्रामाणिक राहतोय का? कारण अखेरीस तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू शकत नाही, पण स्वतःला सुखी ठेवणं हे फक्त तुमच्या हातात आहे. कारण हा प्रवास इतरांपेक्षा पुढे जाण्याचा नाही, तर स्वतःला शोधण्याचा आहे. आणि एकदा का तुम्ही स्वतःला सापडलात, मग जगाल असं की जग विसरू शकणार नाही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.